अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या पौष पौर्णिमा आहे. बघा, मी पौर्णिमा प्रारंभ सगळ्यात पहिले तुम्हाला सांगते. आज 24 तारीख आहे, बुधवार आहे, 24 जानेवारी. आज रात्री पौर्णिमा प्रारंभ रात्री 9:51 होणार आहे. आणि उद्या 25 जानेवारी गुरुवार आहे. उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे. ठीक आहे. तर पौष पौर्णिमा आपण म्हणतो याला, किंवा शाकंभरी पौर्णिमा. म्हणजे आता जे 5-6 दिवस होते तर तेव्हा शाकंभरी नवरात्र चाललेलं होतं. तर हे देवीचं नवरात्र असतं. तर या नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणून शाकंभरी पौर्णिमा म्हणजे पौष पौर्णिमा जी आहे ती साजरी केली जाते. आणि यातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे gurupushyamrut योग सुद्धा आहे. gurupushyamrut योग हा सकाळी 8:16 आहे. ठीक आहे. आणि तो सूर्योदयापर्यंत आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत. तर आपल्याला माहिती आहे की gurupushyamrut जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तर त्या दिवशी gurupushyamrut योग समजला जातो. अतिशय हा प्रभावी योग असतो आणि त्या दिवशी आपण माता लक्ष्मीसाठी केलेली सेवा जी आहे ती कधी पण वाया जात नाही. या दिवशी बरेचसे लोक सोन्याची वगैरे खरेदी करत असतात. तर बघा, गुरुपुष्यामृतचे सुद्धा त्या दिवशी काय सेवा उपाय जे आपण पौर्णिमेला करतो त्या सेवा उपाय करायचे आहे. तर उद्या पौर्णिमेला तुम्हाला लक्ष्मी मातेचा आपल्या घरावर आशीर्वाद असावा, लक्ष्मी मातेची कृपादृष्टी नेहमी आपल्या घरावर असावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर उद्या पौष पौर्णिमेला तुम्हाला हे काही उपाय करायचे आहे. आणि त्यासोबतच आपल्या हातून काही चुका होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची. भले तुम्ही सेवा नाही केली, तुम्हाला वेळ मिळत नाही, पण चुका मात्र आपल्या हातून होऊ देऊ नका. तर बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीची अतिशय प्रिय तिथी आहे. त्यातल्या त्यात गुरुवार आहे आणि gurupushyamrut योग सुद्धा आहे, त्यामुळे अतिशय हा शुभ योग आहे. तर त्यामुळे उद्या तुम्ही कंटाळा न करता मी काही उपाय सांगते, त्यातले जमतील तेवढे उपाय करा. खूप प्रभावी दिवस आहे, अजिबात वाया आपल्याला जाऊ द्यायचा नाहीये. भलेही महिलांना तुम्ही थोडंसं लवकर उठा, पण हे उपाय तुम्ही नक्की करा. अतिशय हा उत्तम दिवस आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला काही उपाय तर केल्याने आपल्याला फायदा होतोच, यासोबत काही जर चुका आपण केल्या ना तर मग माता लक्ष्मीची अवकृपा आपल्यावर होऊ शकते. आर्थिक अडचणींचा डोंगर आपल्यासमोर उभा राहतो. आपल्या घरातलं काही चांगलं होत नाही, सतत भांडण तंटे सुरू होतात. त्यानंतर घरातल्यांचं आरोग्य वगैरे अजिबात चांगलं राहत नाही. तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी काही गोष्टींची काळजी पण घ्यायची. आता सगळ्यात पहिले उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या महिलांचा आवडता म्हणजे आपल्याला उद्या सकाळी उठल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून, उंबरठा स्वच्छ पुसून आपल्याला रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. स्वस्तिकामध्ये 4 थेंब आणि बाजूला 2 रेषा ज्या असतात त्या, आणि त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र मिक्स करून आपण जसं सारवतो त्याप्रमाणे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. या गोष्टी तर करायच्याच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर देवपूजा वगैरे आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीला तुम्हाला ज्या तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य, त्यानंतर खिरेचा नैवेद्य, असं हे ह्या ज्या माता लक्ष्मीच्या आवडीच्या गोष्टी आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे. जमल्यास माता लक्ष्मीला तुम्ही कमळाचं फूल अर्पण करा. आणि यानंतर आपल्याला म्हणायच्या कुठल्या गोष्टी आहे किंवा तुम्ही ऐकू पण शकता, ठीक आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, श्री सुक्ताचा पाठ करायचा आहे. तसंच कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या महिलांना सांगते, तुम्ही उद्याच्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करा. 11 वेळेस फक्त नवार्णव मंत्र म्हणून केलं तरी चालेल. जास्त वेळ असेल तर श्री सुक्ताचा पाठ करत तुम्ही कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन म्हणजे श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकू टाकायचं आहे. श्रीयंत्र नसेल तर नक्की स्थापित करा. आत्ता तुम्ही श्रीयंत्र नसेल उद्याच्या दिवशी तर माता लक्ष्मीवर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटो असेल तर फोटोच्या पायाशी आपल्याला कुंकू टाकत कुंकुमार्चन करायचं आहे. तर या अगदी सोप्या आणि अगदी प्रभावी खूप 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 या सेवा ज्या आहेत त्या आपल्याला फळ देतात. तर त्यामुळे नक्की उद्याच्या दिवशी करा. बघा उद्या gurupushyamrut योग सुद्धा आहे. यानंतर रात्री आपल्याला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जसं कोजागिरी पौर्णिमेला बघा चंद्राला हळद अक्षता अर्पण करतो, दूध अर्पण करतो, तसं चंद्राला अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवांचा तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या कुंडलीतील जे चंद्रदोष आहे ते दूर होतात, मोठ्यात मोठे दोष जे आहे ते दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर या काही गोष्टी आहे या तुम्हाला दिवसभरामध्ये जमतील तेव्हा तेव्हा करा, कारण उद्याचा दिवसच 25 जानेवारी गुरुवारीच आपल्याला पौर्णिमा तिथी म्हणून साजरी करायची, कारण आज रात्री पौर्णिमा लागते म्हणून आजच्या दिवशी नाही तर उद्याच्या दिवशी तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायची. आणि बरेचसे लोक पौर्णिमेचा सत्यनारायण करतात, तर तुम्ही संध्याकाळी सत्यनारायण करू शकता. आता या गोष्टी झाल्या, आपल्याला काय करायचं आहे. आता उद्याच्या दिवशी gurupushyamrut योग आहे, पौष पौर्णिमा आहे, शाकंभरी पौर्णिमा आपण ज्याला म्हणतो, तर त्या दिवशी कुठल्या चुका करायच्या नाहीये, कुठल्या गोष्टी आपल्या हातून घडू द्यायच्या नाही ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला घराची स्वच्छता करायची आहे. मी म्हणत नाही अगदी आपण दिवाळीला साफ करतो तसं, पण वरवर तुम्ही झाडू मारा, जाळं जळमट आपल्या डोळ्यांना दिसेल असं बिलकुल ठेवू नका. स्वच्छता करा, पण ती स्वच्छता जी आहे ती तुम्ही सकाळी करा. संध्याकाळी माता लक्ष्मी यायची घरामध्ये वेळ असते, तर तुम्ही संध्याकाळी हे झाडझोड करू नका, उलट परिणाम होतील मग त्याचे. स्वच्छता तर तुम्हाला डोळ्यांना स्वच्छता दिसेल, पण माता लक्ष्मी त्या झाडूसोबत आपण घाण काढतो त्याच्यासोबत ती निघून जाईल आणि मग आपल्या घरावर वाईट संकट येतात, आर्थिक संकट येतात. तर त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. म्हणून सूर्यास्तानंतर आपल्याला झाडझूड करायची नाही आहे, स्वच्छता तुम्हाला सकाळीच करून घ्यायची आहे, ठीक आहे. कधी पण मनात आलं तेव्हा तुम्ही संध्याकाळी रात्री झाडलोट करत नका जाऊ. ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, यावरच मी काल परवा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, नक्की बघा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तामसिक अन्न आपल्याला खायचं नाही, जसं की मांसाहार वगैरे, दारू, त्यानंतर या गोष्टींचं आपल्याला सेवन करायचं नाही. लसूण कांदासुद्धा काही काही लोक तो सुद्धा नियम पाळतात की लसूण कांदा पौर्णिमेच्या दिवशी खात नाही, पण ती ठीक आहे, ती गोष्ट शक्य असेल तर. पण मांसाहार आणि व्यसन हे तर केलेच नाही गेले पाहिजे, कारण उद्याचा दिवस अतिशय प्रभावी आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. घरातल्या एकाने जरी ती चूक केली पण तो त्या माणूस त्या घरामध्ये राहतो, त्याच्यासोबत ती निगेटिव्हिटी त्या घरामध्ये येते आणि मग बाकीच्यांना सुद्धा त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीला आपण फुलं वगैरे अर्पण करत असतो, तर त्यामध्ये चुकून सुद्धा तुळस अर्पण करू नका. आपण बाजारातून फुलं आणतो तर ते असं पूर्ण वाटा देतात, त्यामध्ये तुळस असते, जास्वंद असतं, दुर्वा असतात, बाकीचे झेंडूचे फुलं, पांढरे फुलं असे सगळे असतात. मग नकळतपणे आपण असं वाहतो, लक्ष देत नाही, तर चुकून सुद्धा माता लक्ष्मीला तुळस अर्पण करू नका. तुळशीपत्र हे कायम आपण भगवान विष्णूंना अर्पण करत असतो. भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे माता लक्ष्मीला तुळस अर्पण करू नये असं म्हटलं जातं. तर अशा या काही गोष्टी आहे. पूजा कशी करायची आहे सगळी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. यासोबतच या काही चुका होणार नाही त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या gurupushyamrut योग सुद्धा आहे, तर गुरुपुष्यामृतच्या सुद्धा याच सेवा आहे, त्याच तुम्हाला करायच्या आहे. सोबतच आपली पौर्णिमेची सुद्धा सेवा होऊन जाते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. कुठल्या चुका नाही करायच्या आहे ती सुद्धा माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.